मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका भूत बंगल्यामध्ये. खरं म्हणजे ही इमारत जी आपल्याला दिसत आहे आणि हे जंगल जे दिसत आहे हे खोपोली नगर परिषद हद्दीतील शासकीय विश्रामगृहाची इमारत आहे. परंतु आज ही इमारत भूत बंगलापेक्षा काही कमी नाही आहे. कोणत्याही सिनेमा बनवणाऱ्या डायरेक्टरला जर शूटिंग करायची असेल तर त्यांना जर भूत बंगला हवा असेल तर येथे ते येऊ शकतात आणि ह्या भूत बंगल्यामध्ये येऊन शूटिंग करू शकतात. अतिशय भयानक अशी परिस्थिती ह्या शासकीय विश्रामगृहाची झालेली आहे. येथे सगळे गर्दुले, ड्रग्ज पिणारे, गांजा ओढणारे, दारुडे हे ह्या भूत बंगल्यामध्ये रोज पडलेले असतात आणि हा गर्दुल्यांचा अड्डा झालेला आहे. आपण बघू शकता हे शासकीय विश्रामगृह जे आज आपल्या देशाची शान होती, जे 1868मध्ये बनलेले होते आणि 1978मध्ये याचं नाविन्यकरण झालेलं होतं. ते शासकीय विश्रामगृह शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि ही इमारत एक भूत बंगला खंडर झालेली आहे. खोपोली शहरातील मध्यभागी स्थानी असलेली ही इमारत आहे आणि येथे सगळे गर्दुल्यांचा राज्य झालेला आहे या इमारतीमध्ये. ही इमारत वाचवण्यासाठी आम आदमी पार्टीतर्फे आम्ही कोकण विभागाचे जे अधीक्षक अभियंता आहेत, ज्या कोकण भवन येथे बसतात, त्यांच्याशी पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे, परंतु अजूनही इमारतीचं काम चालू झालेलं नाही आहे. एकेकाळी आमदार, खासदार आणि मंत्री ह्या इमारतीमध्ये येत होते, बसत होते, विश्राम करत होते. आज ती इमारत जीर्ण अवस्थेत शेवटच्या घटका मोजत आहे, परंतु प्रशासन अजिबात लक्ष देत नाही आहे. 1978 साली ह्या इमारतीचं नाविन्यकरण झालं होतं. 1878 साली ही इमारत बनवण्यात आलेली होती, परंतु आज ही जीर्ण इमारत शेवटच्या घटका मोजत आहेत. दारूच्या बाटल्या आणि ड्रग्जवाले ह्या इमारतीमध्ये नेहमी झोपलेले असतात, पडलेले असतात तिथंच, परंतु प्रशासन अजिबात ह्याकडे लक्ष देत नाही.
नमस्कार.
1878 आणि रिज्युनेटेड ऑन 1978. सूचना फलक. माननीय मंत्री, खासदार, आमदार अशा अति महत्त्वाच्या व्यक्ती शासकीय अधिकाऱ्यांपेक्षा प्राधान्य राहील, परंतु शासकीय कर्तव्यार्थ आगाऊ केलेले शासकीय अधिकाऱ्यांचे आरक्षण खासदार यांच्यासाठी रद्द केले जाणार नाही. माननीय मंत्री, खासदार, आमदार, अति महत्त्वाच्या व्यक्ती आणि शासकीय अधिकारी यांना कामानिमित्त प्राधान्याने कक्ष हवा असेल तर कोणतीही पूर्व सूचना न देता इतरांचे आरक्षण रद्द करण्यात येईल व त्यांना त्याप्रमाणे कक्ष सोडावे लागेल. कक्ष आरक्षित केल्यापासून 24 तासांच्या आत घेतला नाही तर आपोआप रद्द होईल. 9 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 9 वाजेपर्यंतचा कालावधी आरक्षणाचा एक दिवस म्हणून समजण्यात येईल. कक्षबंधाचे आरक्षण कोणी मिळवले यावर दर न आकारता प्रत्यक्षात कोण वापरतात त्या व्यक्तींच्या दर्जाप्रमाणे दर आकारण्यात येईल. कक्षबंधाचा गैरवापर आढळल्यास असे आरक्षण त्वरित रद्द केले जाईल. टीप: आरक्षण पावतीशिवाय कक्ष मिळणार नाही. हा सूचना फलक आपण वाचला असेल. आपण उभे आहोत शासकीय विश्रामगृह खोपोली येथे. हे शासकीय विश्रामगृह आहे का भूत बंगला आहे? तुम्हीच आता आमचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये पाहू शकता, हा शासकीय विश्रामगृह नसून भूत बंगला आहे. कोणत्याही जर सिनेमा बनवणाऱ्या लोकांना जर येथे जर शूटिंग करायची असेल तर हा भूत बंगला अवेलेबल आहे. शासकीय विश्रामगृह खोपोलीचा भूत बंगला. तुम्हाला जर शूटिंग करायची असेल, जे सिनेमा बनवणारे ॲक्टर असतील त्यांना जर शूटिंग करायचं असेल तर आपण इथे येऊन पाहू शकता. हा भूत बंगला तुमच्या शूटिंगसाठी अवेलेबल आहे. येथे सगळे गर्दुले दारुडे येऊन बसतात आणि त्यांचा हा अड्डा बनलेला आहे. शासकीय विश्रामगृहाकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे. आम आदमी पार्टीने वारंवार शासकीय विश्रामगृहाबद्दल पत्रव्यवहार करून सुद्धा जे आपले जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता आहे, कोकण विभागीय अधीक्षक अभियंता कोकण भवनमध्ये राहतात, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आम्ही तक्रार केली, परंतु अजूनही शासकीय विश्रामगृहाचं काम सुरू झालेलं नाहीये. शासकीय विश्रामगृह हे गर्दुल्यांचा अड्डा बनलेला आहे आणि हा भूत बंगला बनलेला आहे. तरी प्रशासनाने ह्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या भूत बंगल्याला सुधारावं अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.